नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आजही हवामान विभाग आणि हवामान अभ्यासकांनी जो अंदाज व्यक्त केला होता त्याप्रमाणे धाराशिव शहर आणि धाराशिव जिल्ह्यात सर्वत्र जोरदार पाऊस सुरू असल्याचं आहे. या पाऊस आता कालपासनं हा पाऊस सुरू झाला आहे. धाराशिव जिल्ह्याला येलो तर लातूर जिल्ह्याला रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. धाराशिव आणि लातूर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना कुठला धोका होऊ नये यासाठी जिल्हा प्रशासनानं सर्व शाळांना सुट्टी जाहीर केली आहे. धाराशिव जिल्ह्यात पावसामुळं सुट्टी जाहीर करण्याची ही या 8-10 दिवसातली दुसरी वेळ आहे. पाऊस धोधो बरसतो आहे. मागच्या आठवड्यात जो पाऊस झाला त्यामुळे जो नद्यांना पूर आलेला आहे तो थोडा काल ओसरत असल्याचं दिसत असतानाच कालपासून सुरू झालेला आणि आजही पडत असलेल्या पावसामुळं परत नद्यांना पूर येण्याची दाट शक्यता आहे. आणि हा पूर आता आला की मग नद्याच्या किनाऱ्यावरील गावांना, शेतांना याचं मोठी हानी, याच्यामुळं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. लोकांनी कुठं जायचं आणि कुठं राहायचं हाही त्यांच्या समोर प्रश्न राहणार असून गेल्या 5-6 दिवसात सीना नदीकडे आणि इकडं तेरणा नदीच्या
पाऊस वाढला घरात.
एकंदरीत आता हा पाऊस कधी थांबतोय याकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. सर्व शेतातील उभी पिकं पाण्यात गेल्यामुळं ती त्यातून काही उत्पादन हाती लागेल की नाही हेही आत सांगता येत नाही. आणि पुढची रब्बीची पेरणी पण कशी करणार, कारण बऱ्याच जणांची शेती अगदी त्याचे मातीसहित खरवडून वाहून गेल्याचं पण चित्र दिसत आहे. आणि हे आसमानी संकट झेलत शेतकरी राजा अजून नभाकडे डोळे लावून अरे आता तरी थांबतोस की बाबा नाही असं म्हणत असेल, असंच म्हणत असावा. आता हा थांबणार की नाही याला जसं निसर्गातही पर्यावरणाचंही आहे तसंच मानवनिर्मित हे संकट आहे हेही तेवढंच निश्चित. कारण जो वातावरणातील उष्णतेचं प्रमाण जे वाढलं आहे त्यामुळं साहजिकच बाष्पीभवनाचं प्रमाण पण वाढलं आहे आणि त्यामुळं पाऊस पण असा धोधो पडतो आहे. पण तो एका ठिकाणी एखादं आभाळ भरून आलं तो तिथंच सगळं आभाळ रिकामं होतं आहे आणि ढग फुटल्या म्हणजे फुटल्यागत आणि आभाळाचं आवरण फाटल्यागत हा पाऊस पडतो आहे. पाऊस इतका पडतोय की बस कधी नव्हे ते. रेल्वेची वाहतूक पण सोलापूर आणि मराठवाड्यात या पावसामुळं तिच्यावर परिणाम झाल्याचं पण दिसून आलं. कुर्डुवाडी ते सोलापूर दरम्यान माढा तालुक्यात रेल्वे रुळावरून पाणी असल्यामुळं एक दिवसापुरती का होईना तिथली रेल्वेची वाहतूक बंद होती. तिकडं सोलापूर विजापूरहून हा रस्ता पण काल दुपारी चालू झाला आणि आता काल दुपारनंतर जो पाऊस पडत आहे आणि आत्ताही सकाळी पाऊस पडत आहे त्यावरून तो परत वाहतुकीसाठी रस्ता बंद, महामार्ग तो बंद होईल असंच दिसतंय. बघूया आता पुढं काय काय होतंय. येईल त्या संकटाला सामोरं जायचं, सर्वांना बळ मिळो आणि या संकटातून मार्ग पण निघो हीच नवरात्रानिमित्त आई तुळजाभवानी, आई येडेश्वरी, आई अंबाबाई या सर्व देवींना आपल्या अण्णा चॅनलतर्फे आपण साकडं घालूया.
8 वर्ष कळंब तालुका काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष म्हणून पांडुरंग कुंभार यांच्याकडे कार्यभार होता. त्यांनी काही दिवसापूर्वी तालुका अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्यामुळं काँग्रेस पक्षानं आता कळंब तालुका काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून शिळका धानोरा, तालुका कळंब येथील रहिवासी असलेले गोकुळ उर्फ आप्पासाहेब नानासाहेब शेळके यांची नियुक्ती केलेली आहे. त्यांच्या नियुक्तीसंदर्भात परवा महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी त्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांना त्यांच्या काँग्रेसच्या वाढीसाठी प्रयत्न करावा, काँग्रेसचे विचार तळागाळातील लोकांपर्यंत पोचवावे आणि पक्ष संघटन मजबूत करावं अशा अशा अपेक्षा व्यक्त करत त्यांचं अभिनंदन पण केलं आहे. गोकुळ उर्फ आप्पासाहेब शेळके, गोकुळ त्यांचं कागदोपत्री नाव असलं तर आप्पासाहेब शेळके या नावानं ते संपूर्ण जिल्हाभरच नव्हे तर महाराष्ट्रात पण त्यांची तशीच ओळख आहे. हे लोकात मिसळून जाणारे, लोकांच्या सुखदुःखाला साथ देणारे असे तरुण कार्यकर्ते आहेत. ते त्यांच्याकडं कळंब तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचं अध्यक्षपद पण काही दिवस होतं. ते जिल्हा युवक काँग्रेसचे काही काळ अध्यक्ष पण होते. त्यांच्या पत्नी या जिल्हा परिषदेच्या सदस्य म्हणून पण निवडून आलेल्या होत्या. त्यांचे पिताश्री नानासाहेब शेळके हे तेरणा कारखान्याचे संचालक होते आहे, होत काही होते आता. तर आप्पासाहेब शेळके यांना त्या नवीन त्यांना जे पद मिळालं आहे त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. <clears throat> नवरात्रीची आज सहावी माळ. आपण <clears throat> नवरात्रीच्या नवदुर्गा, त्यातही येरमाळ्याच्या ज्ञानप्रसारक मंडळाच्या ज्ञानोदय विद्यालयात शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांचे पाल्य, त्यांचे जवळचे नातलग किंवा एखादी विद्यार्थिनी यांचं आपण हे करतोय. आज सहावी माळ मी ज्ञानोदय विद्यालयात इयत्ता सहावी ते 12वीपर्यंतचं शिक्षण घेतलेलं विद्यार्थी असून काल मी माझ्या कन्येचं <clears throat> नवदुर्गाच्या ह्याच्यात हे करता आज माझी सुनबाई डॉक्टर योगिता स्वप्नील शिंदे हिचं हे करतोय. पूर्वाश्रमीची योगिता लता मुकुंद चौधरी प्राथमिक शिक्षण नूतन विद्यालय धाराशिव आणि माध्यमिक शिक्षण श्रीपतराव भोसले हायस्कूलमधून पार पडलं. तिचं 12वीनंतर BMSला प्रवेश तिला मिळाला. सुरुवातीला कोकणातील आयुर्वेदिक महाविद्यालयात तिनं पहिल्या वर्षाचं शिक्षण घेतलं आणि त्यानंतर तेथून आपलं ॲडमिशन ट्रान्सफर करून घेऊन धाराशिवच्या आयुर्वेदिक महाविद्यालयात तिनं पुढचं शिक्षण घेतलेलं आहे. BMS पूर्ण झाल्यानंतर 2013मध्ये माझे चिरंजीव डॉक्टर स्वप्नील शिंदेंबरोबर तिचा विवाह झाला. तोपर्यंत ती BMSच होती. नंतर ज्या नातू अर्जुन 5-6 वर्षाचा असताना 2020ला तिनं पदव्युत्तर शिक्षण घेण्यासाठीची प्रवेश परीक्षा असते तिचा त्या ती दिली आणि त्या परीक्षेत ती देशात 13वी आली होती आणि राज्यात ती तिसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण आली होती. त्यानंतर तिनं <clears throat> स्त्रीरोग याच्यात पदवी तर अभ्यासक्रमासाठी धाराशिवच्याच शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालयात प्रवेश घेतला होता आणि 2023ला 23-24ला तिचं MDचं शिक्षण पूर्ण झालं आहे. सध्या ती महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागात वैद्यकीय अधिकारी वर्ग 1 या पदावर नोकरी दहिफळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात ती नोकरी सध्या करत आहे. तिनं जे हे शिक्षण पूर्ण केलं आहे ते तिच्या स्वबळावर, तिच्या बौद्धिक ह्याच्यावर पूर्ण केलेलं असून ती आता पुढंही तिनं जनतेची योग्य रीतीने सेवा करावी आणि आपल्या <clears throat> याच्यात तिनं पुढं अनेक शिखरं गाठावीत हीच तिला आजच्या नवदुर्गाच्या याच्यातून शुभेच्छा. आज आपण इथंच थांबूया. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.